नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज असं चटपटीत असे शंकरपाळी कशी करायची ते बघत आहोत. त्यासाठी इथं 4 ते 5 गावरान टोमॅटो घेतले, ते मिक्सरला प्युरी करून घेऊयात. ते 2 चमचे गव्हाचं पीठ, त्यामध्ये तिखट 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी तिखट, हळद, चवीनुसार मीठ असं प्रमाण घेतलं आहे. अर्धी वाटी रवा, बारीक रवा आहे हा, यामुळे आपले शंकरपाळे खुसखुशीत तयार होतात. 2 चमचे तीळ, धणे जिरे पूड 1 चमचा असे मसाले यामध्ये घेतले. हे छान मिक्स करून घ्या, अप्रतिम रेसिपी तयार होते. आता इथं 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे, कडकडीत केलं आहे. यामुळे आपलं शंकरपाळे खुसखुशीत तयार होतात. हे चहा 4 वाजता चहासोबत खाण्यासाठी छान आहे. हे आता सुरुवातीला तेल गरम असल्यामुळे चमच्याने एकत्र करून घ्यायचे, म्हणजे करून चटका बसत नाही. थोडंसं गार झाल्यावर हाताने हे मिक्स करून घ्यायचं छान असं. असं छान हाताला चोळून चोळून मिक्स करायचं, म्हणजे जेणेकरून सगळे मसाले या पिठाला लागतील. साधारण 2 ते 3 मिनटं मी हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता तयार टोमॅटोची प्युरी यामध्ये घेऊयात आणि छान डो तयार करून घेऊयात. या टोमॅटोच्या प्युरीमध्येच डो तयार करायचा, पाणी न वापरता, म्हणजे याची चव खूप छान लागते. घट्टसर डो तयार करायचा, आपण चपातीला करतो त्या पद्धतीने, परंतु थोडासा घट्ट, म्हणजे हे आपली रेसिपी एकदम छान तयार होते.
मी इथं असा हा गोळा तयार करून घेत आहे. एकदम फटाफट तयार होतात हे. इथं तयार करून झालं आहे आपलं. आता याचा छोटा गोळा तयार करून घेऊयात आणि थोडंसं तेल लावून हे लाटून घेऊयात आणि शंकरपाळे पाडून घेऊयात आणि एका पेपरवर सुकायला ठेवूयात एक एक करून. सगळे लाटून झाल्यावर तेल गरम करून गॅसच्या लो टू मिडियम हीटवर हे असे तळून घ्यायचे, छान खुसखुशीत होईपर्यंत. अलटीपलटी करायचं म्हणजे सगळीकडून तळून तयार होतात. या कलरला आलं की काढून घ्यायचं. आता हे सगळे तळून झालेत. आपण इथं याच्यावर चाट मसाला स्प्रिंकल करूयात, म्हणजे याची चव अजून द्विगुणित तयार होते. तिखट आंबट असं छान चाट मसाला लावल्यामुळे अजूनच त्याची टेस्ट वाढते. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.